नमस्कार शेतकरी मित्रांना, या ठिकाणी हा सांगाडा ठरत आहे वरदान. कशा पद्धतीने ते या ठिकाणी आपण प्रात्यक्षिक पाहत आहोत. शेतकऱ्याची जनावरं म्हणजे त्याचं वैभव असतं. असं ज्यावेळी जनावर आजारी पडलं जातं त्यावेळी जनावर खाली बसलं की ते उठत नाही आणि अशा बसलेल्या जनावराला उठवणं हे शेतकऱ्याच्या दृष्टीनं खूप समस्या बनलेली आहे. पण अशा वेळी मार्केटमध्ये अशा पद्धतीने एक सांगाडा तयार केलेला आहे. या सांगाड्यामध्ये अलगदपणे हे जनावर अशा पद्धतीनं बसत असतं आणि याला कोणत्याही पद्धतीनं त्रास होत नाही. त्यामुळं असा हा सांगाडा या जनावरांच्या दृष्टीने वरदानच ठरत आहे. अशा या गिअरच्या माध्यमातून आपण जनावराला वरही घेऊ शकतो आणि खालीही ढकलू शकतो. धन्यवाद.